उपमुख्यमंत्री अजित पवारांसंदर्भातली बातमी. अजित पवारांच्या स्वाक्षरीचं एक बनावट पत्र झालेलं आहे आणि माजलगावच्या व्यक्तीनं हे पत्र सादर केलेलं आहे. बनावट पत्र सादर करणाऱ्या विरोधात आता गुन्हा दाखल झालाय. प्रशासकीय कामकाजासंदर्भात एक मोठं प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे. प्रशासकीय कामकाजाच्या सुरक्षिततेवर सवाल उपस्थित होत आहेत. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री आहेत Ajit Pawar आणि त्यांच्या सहीचं हे बनावट पत्र सादर केल्या प्रकरणात एका मुख्याध्यापकाविरोधात बीडमधल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माजलगाव तालुक्यातल्या लहामेवाडी इथले मुख्याध्यापक आणि सरपंच पती असलेल्या अशोक वाघमारे यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सही शिक्क्याचं तब्बल 1 कोटी रुपयांच्या विकास कामाचे बनावट पत्र तयार केलेलं. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी बीडमधून महेंद्र मुधोळकर आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. महेंद्र, अत्यंत गंभीर आहे. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री आहेत Ajit Pawar आणि त्यांच्या बनावट सहीचं हे पत्र मुख्याध्यापकांनी सादर केल्याचं कळतंय. काय नेमकी घटना आहे?
नक्कीच हे गंभीर प्रकरण आहे. जर पाहिलं गेलं तर बीडमध्ये याआधी देखील अशा घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री असलेले Ajit Pawar यांच्याच बनावट स्वाक्षरी आणि शिक्क्यानं चक्क नियोजन विभागातल्या 1 कोटी कामाचं जे आहे ते सादरीकरण करण्यात आलं होतं आणि एकाच गावामध्ये 1 कोटी रुपयाचे काम कसे देता येऊ शकतात हे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या निदर्शनास आलं आणि त्यानंतर चौकशी केल्यानंतर हे संपूर्ण जे पत्रच आहे ते बनावट निघाल्याचं समोर आलेलं आहे. माजलगाव मतदारसंघातलं लहामेवाडी गाव आहे आणि या गावातला मुख्याध्यापक आहे अशोक वाघमारे. विशेष म्हणजे अशोक वाघमारे हा सरपंच पती आहे आणि हे जे कृत्य आहे ते केल्याचं समोर आलेलं आहे आणि घटना समोर येतात जिल्हाधिकाऱ्यांनी त्या पद्धतीचं पत्र लिहून पोलीस प्रशासनाला त्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी सांगितलं होतं आणि त्यानुसार आता शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अशोक वाघमारे हा जो मुख्याध्यापक आहे आणि सरपंच पती आहे याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचं एक पथक त्याला पकडण्यासाठी आता माजलगावला रवाना झालेला आहे. मात्र तो तिथून मिळून आलेला नाही, पळून गेल्याची माहिती येते. जर एकीकडे जर बघितलं तर कामामध्ये चोख असलेले म्हणून Ajit Pawar शिस्तप्रिय पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख आहे आणि बीडमध्ये त्यांच्याच नावानं तब्बल 10 लाख नाही, 20 लाख नाही तर तब्बल 1 कोटी रुपयाच्या कामाचं जे आहे बोगसगिरीपणा हे समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. आता यानंतर तपास सुरू झालेला आहे. अशोक वाघमारे यांनी याआधी देखील जे पूर्वीचे पालकमंत्री होते त्यांच्या काळात देखील अशा पद्धतीनं त्यांनी बोगसगिरी केली का? अशोक वाघमारेच्या भावाकडे दोन शाळा आहेत आणि या शाळेमध्ये देखील आता पोलिसांचं पथक त्या ठिकाणी गेलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी ते बोगसगिरी केलेलं आहे त्यांनी त्याचा आता तपास पोलीस करतात.
जी
मात्र एकंदरीत या घटनेमुळे बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात आता खळबळ उडालेली आहे.
खरंय, प्रशासकीय कामकाजातल्या गोपनीयतेवर आणि सुरक्षिततेवर सुद्धा हे मोठं प्रश्नचिन्ह म्हणावं लागेल. महेंद्र, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स यातले जरूर आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. महेंद्र मुधोळकर आमचे प्रतिनिधी बीडमधून आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.